नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. पितृपक्षातील या चार तिथी फार महत्त्वाच्या आहे. जाणून घेऊया या दिवसामध्ये काय काय करावे. जर तुम्हाला पितृपक्षामधील श्राद्धाची तिथी माहीत नसेल तर या दिवशी तुम्ही श्राद्ध घालू शकतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षात काही तिथींबाबत शास्त्रामध्ये काही विशेष नियम सांगण्यात आले आहेत. या तिथीवर कोणाचे श्राद्ध केले जाते याचाही उल्लेख केला आहे. पितृपक्षातील चार महत्त्वाच्या तिथींचे महत्त्व, नियम आणि मान्यता आज आपण बघणार आहोत. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवाड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. पण पितृपक्षात काही खास तिथींना विशेष महत्त्व आहे. या महत्त्वाच्या तिथींवर ज्या पितरांची मृत्यूची तारीख निश्चितपणे माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध केले जात नाही. चला तर मग आपण त्या चार तिथींबद्दल बघूया की ज्या महत्त्वाच्या असतात. सर्वात पहिली तिथी म्हणजे अविधवा नवमी, पच पंचवीस सप्टेंबर रोजी. माता आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करतात. तिच्या आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी दरवर्षी अनेक उपवास करते. आईच्या मृत्यूनंतर नवमी तिथी तिची आठवण ठेवण्यासाठी आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निवडण्यात आलेली आहे. यावेळी मातृनवमी पंचवीस सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी आपल्या दिवंगत आईचे श्राद्ध केल्याने आई तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरातील समृद्धी येते. पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी सर्व महिलांचा आदर केला पाहिजे. या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीने आदरपूर्वक त्या स्त्रीला आपल्या घरी बोलावून जेवण द्यावे व तिला क्षमतेनुसार दक्षिणा द्यावी. दुसरं आहे चतुर्दशी श्राद्ध. पितृपक्षात चतुर्दशीचे श्राद्ध अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी अकाली मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध करण्याचे शास्त्रात सांगितले आहे. एकवीस सप्टेंबरला चतुर्दशी श्राद्ध आहे. काही लोकांचा लहान वयातच कोणत्या ना कोणत्या आजाराने किंवा अपघाताने मृत्यू होतो. त्यांचे श्राद्ध चतुर्थीच्या दिवशी केले जाते. खून, आत्महत्या किंवा इतर कोणत्याही अपघातामुळे अकाली मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध चतुर्थीच्या दिवशी केले जाते. या चतुर्दशीला घायाळ चतुर्दशी असेही म्हणतात. चतुर्दशीच्या संदर्भात महाभारतातील अनुशासन पर्वात भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला सांगितले आहे की चतुर्दशीच्या दिवशी नैसर्गिकरित्या मरण्याचे श्राद्ध न करता ते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावे.
पितृपक्ष एकादशी. पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात आणि शास्त्रात तिचे विशेष महत्त्व मानले जाते. पितृपक्षातील एकादशी अठ्ठावीस सप्टेंबरला आहे. या दिवशी व्रत केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला पुढील लोकात शांती आणि समाधान मिळते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करून दानधर्म केल्याने यमलोकात जावे लागत नाही असे म्हणतात. त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांना मुक्ती मिळते. पितृपक्षातील एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच पितरांचे स्मरण पूर्ण भक्तिभावाने करावे. चौथं आहे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असून या दिवशी पृथ्वीवर आलेले पूर्वज परत जातात. सर्व पितृ अमावस्या दोन ऑक्टोबरला आहे. या दिवशी ज्यांची मृत्यूची तारीख माहीत नाही अशा लोकांचे श्राद्ध केले जाते. विस्मृतीत गेलेल्या पितरांच्या आत्म्याला तृप्त करण्यात करण्यासाठी या दिवशी श्राद्ध केले जाते असे शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी किमान पाच ब्राह्मणांना घरी बोलावून अन्नदान करावे. त्यांना दान देऊन आदरपूर्वक निरोप द्यावा. याला महालय श्राद्ध असेही म्हणतात. या दिवशी पितरांचे स्मरण करून संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने पूर्वजांना त्यांच्या पुढच्या जन्मात अंधकाराचा मार्ग राहत नाही आणि ते सुखी होऊन मुलांना आशीर्वाद देतात असे म्हणतात. अशा प्रकारे या पितृपक्षातील चार तिथी अगदी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला पितरांचं श्राद्ध कधी घालायचं ते माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला म्हणजे सगळ्यात शेवटच्या दिवशी घालू शकतात किंवा जर तुमच्याकडनं चुकून पंधरा दिवसात जर श्राद्ध घातलं गेलं नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालू शकतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पितृपक्षाच्या श्राद्धाची पौराणिक माहितीसुद्धा सांगितली जाते. ती अशी की जेव्हा महाभारतात कर्णाचा मृत्यू झाला तेव्हा तेव्हा स्वर्गात गेल्यावर अन्न म्हणून त्याला रत्न आणि सोने देण्यात आले. तथापि कर्णाला खाण्यासाठी गरज होती ती अन्नाची. तेव्हा कर्णाने स्वर्गाचा अधिपती इंद्राला सोनं देण्याचं कारण विचारलं. तेव्हा इंद्राने कर्णाला सांगितलं की तू आयुष्यभर सोनंच दान केलं आहे आणि श्राद्धामध्ये कधीही पितरांना तू अन्नदान केलं नाही किंवा अन्न दिले नाही. तेव्हा कर्ण म्हणाला, मला माझ्या पूर्वजांबद्दल माहीत नव्हतं, त्यामुळे मी कसलंही अन्नदान केलं नाही. मग ही सुधारणा करण्यासाठी कर्णाला परत पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर पाठवण्याची परवानगी देण्यात आली, जेणेकरून तो पृथ्वीवर जाऊन पंधरा दिवसात श्राद्ध करेल आणि त्यांच्या पितरांसाठी अन्न आणि पाणी दान करू शकेल. हा पंधरा दिवसाचा काळ कर्णाच्या वाटेला आला होता, म्हणूनच हा पंधरा दिवसाचा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो, अशी ही पौराणिक कथा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.